कर्ज घेतले एक लाख, सावकार मागतात चौऱ्याहत्तर लाख. ही घटना चंद्रपूर जिल्ह्यातील आहे. चंद्रपूर जिल्ह्यात एक गरीब शेतकरी, जेमतेम दोन चार एकर जमीन, दोन दोन ते चार एकर शेती त्याच्याकडं, शेतीवर उदरनिर्वाह चालत नाही म्हणून त्यांनी दुधाचा जोडधंदा करण्याचा प्रयत्न केला. दुधाचा धंदा करायचा आहे, त्यासाठी गाई पाहिजे, गाई घ्यायला पैसे नाही, त्यामुळं त्यांनी दोन सावकाराकडून पन्नास पन्नास हजार रुपये व्याजाने घेतले. पन्नास पन्नास हजार रुपये व्याजाने घेतले आणि दोन गायी आणल्या आणि आपला दुधाचा धंदा त्याने चालू केला. त्याचं नशीब खोटं, त्या गायी दोन्ही गायी मरण पावल्या. त्याच्यामुळे शेतकरी पूर्णपणे खचून गेला, दुधाचा धंदाही बंद झाला. त्याचं व्याज एवढं होतं, लाखाला दिवसाला त्याला हजार रुपये, दहा हजार रुपये व्याज त्याचं चालत होतं. त्याच्यामुळे त्याच्यावर एवढं व्याज झालं, एवढं व्याजाचे पैसे झाले की तो परत करू शकला नाही, फेडू शकला नाही. त्याच्यासाठी त्यांनी शेती विकली. शेती विकली, घरी त्याचा ट्रॅक्टर होता शेतीसाठी, तो ट्रॅक्टर सुद्धा विकला, तरी त्याचे पैसे फिटले नाही. सावकारांनी त्याला सल्ला दिला की तुझी किडनी विक. त्या बिचारा शेतकऱ्यानं स्वतःची किडनी विकून सावकाराचे पैसे परत केले, तरी सुद्धा त्याचे पैसे फिटले नाही. सावकारांनी त्याच्या पाठीत तगादा लावला पैशासाठी. आणि हा जो संपूर्ण प्रकार हा उघडकीस आला. संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर कारवाईमध्ये सावकाराला अटक करण्यात आली. ते किडनी विकेपर्यंत तर त्या माणसाला तुम्ही त्याचे लोचके तोडत असाल व्याजाच्या पैशाने, तर या सावकारावर सरकार काय कारवाई करणार हे आपण बघणारच आहे. सरकार काय कारवाई करतंय ते पण आपण बघ बघणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्याची वाट बघून बसलाय, वाट बघतोय महाराष्ट्र की सरकार त्या सावकारावर काय कारवाई करणार आहे. पण या बिचारा शेतकऱ्याची किडनी विकल्या गेली. त्या सावकाराच्या सल्ल्यानुसार याने स्वतःची एक किडनी विकली. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, स्वतःची किडनी विकून त्या सावकाराचे पैसे परत करण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा त्याचे व्याजाचे पैसे फिटले नाही. हे व्याज कोणत्या पद्धतीत होतं? एका लाखावर दिवसाला दहा हजार रुपये व्याज चढत होतं. हा कुठला प्रकार आहे व्याजाचा आणि हा सावकाराचा कुठला लुटण्याचा मार्ग आहे? त्या बिचाऱ्याची शेती गेली, ट्रॅक्टर गेलं आणि त्याचं नशीब खराब, त्या दोन गायी सुद्धा मेल्या त्याच्या.
ते किती लोचके तोडण्याचा प्रयत्न करणार ही सावकारकी. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या आत्महत्या तर वाढतच चालल्यात, पण याच्यावर काहीतरी जबर या सावकारांना कारवाई झाली पाहिजे, तरच हे शेतकरी सुखानं जीवन जगल. एवढा लुटण्याचा प्रयत्न, ठीक आहे, किडनी विकेपर्यंत त्यानं जमीन विकली, ट्रॅक्टर विकले, तुमचे पैसे त्यानं परत द्यायचा प्रयत्न केला, परत दिले, तरी सुद्धा त्याला किडनी विकायची सल्ला ते सावकार देतात. काय चालणार आणि कसं जीवन जगणार हे गरीब शेतकरी या महाराष्ट्रात? तुम्ही नक्की तुमच्या प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा की यांची करामती ह्या जनतेला कळायला पाहिजे की काय केलंय या माणसासोबत. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि अशाच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या फेसबुक फॅमिलीमध्ये नक्की सामील व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.